आपण पाहत आहात News Janadhar, जनतेचा ठाव घेणारी व समस्यांवर घाव घालणारी जनतेच्या मनातील बातमी. ताजे अपडेट्स पाहण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
बुलेट ट्रेन भूसंपादनावरून भिवंडीत खळबळ, 193 कोटींच्या शिफारशीवर सवाल. भिवंडीमध्ये बुलेट ट्रेन प्रकल्पातील भूसंपादनावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या कुटुंबियावर कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहाराचा आरोप केला आहे. मौजे दिवे अंजूर येथील सर्वे क्रमांक 28 मधील जमीन बुलेट ट्रेनसाठी बाधित असल्याचे दाखवून 20 कोटी 13 लाख रुपयांचा मोबदला घेतल्याचा दावा त्यांनी केला आहे. तसेच जून 2024मध्ये याच जमिनीच्या फेरमूल्यांकनाद्वारे तब्बल 193 कोटी रुपयांची शिफारस झाल्याचा आरोप आहे. संबंधित विकास करारनाम्यातील स्टॅम्प पेपर आणि फोटोच्या तारखांमध्ये विसंगती असल्याचा दावा खासदार सुरेश म्हात्रे यांनी केला आहे. या प्रकरणी फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 156(3 अंतर्गत न्यायालयात अर्ज दाखल करण्यात आला असून पुढील सुनावणी 27 फेब्रुवारी रोजी होणार आहे. दरम्यान, या आरोपांबाबत कपिल पाटील किंवा त्यांच्या कुटुंबियांची अधिकृत प्रतिक्रिया अद्याप समोर आलेली नाही. या प्रकरणात न्यायालयीन प्रक्रियेनंतरच पुढील सत्य स्पष्ट होणार आहे. News Janadhar, जनतेचा आवाज.
सगळं बांधकाम बोगस आहे. MMRDAने स्वतः दिलं की इथं आमची परमिशन नाही, जागा यांनी नाही, काहीच नाही. काहीच नसताना हे स्ट्रक्चर कपिल पाटील, त्रिपाठी यांनी मिळून उभं केलं आणि शासनाचे अगोदर 70 करोडचे नुकसान केलेलं आहे. आता आणखी 190 करोडच्या आसपास परत रिव्हॅल्युएशनची मागणी केली आहे, जिला मी विरोध केलेला आहे, थांबवलेला आहे. आणि म्हणून ह्या लोकांवर हा गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे. परंतु